मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पहिल्याच दिवशी महिलांनी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आवश्यक तलाठी दाखल्याकरिता तलाठी कार्यालयासमोर मोठी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. पहिल्याच दिवशी तलाठी दाखल्यांचा तुटवडा पडल्याने महिलांना तलाठी दाखला आणण्यासाठी इतरत्र भटकण्याची परिस्थिती निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा राज्य सरकारने केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात प्रति महिना पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यासाठी एक जुलै ते पंधरा जुलै या कालावधीत संबंधित गावाच्या अंगणवाडी सेविका अथवा ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज दाखल करावा लागणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना वार्षिक उत्पन्नाचा दाखला तसेच महाराष्ट्र राज्याचा निवासी असल्याबाबतचा दाखला देणे आवश्यक आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तलाठ्याचा दाखला आवश्यक आहे. त्याकरिता आज सकाळपासूनच प्रत्येक तलाठी कार्यालयासमोर महिलांची मोठी गर्दी दिसून आली. पहिल्याच दिवशी काही तलाठ्यांनी स्वयंखर्चाने आणलेले दाखले हातोहात संपल्याने अनेक महिलांना दाखल्यासाठी इतरत्र भटकण्याची स्थिती निर्माण झाली होती. अनेक महिलांनी दाखल्यासाठी झेरॉक्स कार्यालयासमोर गर्दी केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी महिलांनी आपल्या अर्जासोबत आधार कार्ड, परिवाराचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला तसेच जिल्ह्याचा निवासी असल्याबाबतचा तहसीलदाराचा दाखला व अन्य दस्तावेज पंधरा जुलैपर्यंत संबंधित अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक तसेच ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे जमा करण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.